नमस्कार, S.K. Crime न्यूजमध्ये मी वैभव कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी हा प्रभाग क्रमांक 1 आहे आणि माझ्या मागील बाजूस आपण पाहत असाल तर सर्व मतदार आता या ठिकाणी मतदान करण्यासाठी उपस्थित होत आहेत आणि अवघा 1.5 तासांचा अवधी आता या मतदान प्रक्रियेसाठी राहिलेला आहे. 4 वाजेपर्यंत सुमारे या ठिकाणी आणि सबंध कराड शहरामध्ये 55 ते 60% सुमारे मतदान झाल्याची माहिती आता खरं तर प्राप्त होते आणि अवघ्या राहिलेल्या या शेवटच्या 1.5 तासामध्ये अजूनही मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे आणि दुपारनंतर म्हणजे 4 नंतर खरं तर प्रत्येक प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान आहे त्या त्या ठिकाणी गर्दी देखील वाढल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, पोलीस बंदोबस्त देखील आहे आणि कराड शहरामध्ये पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक शांततेत पूर्णपणे पार पडते असं दिसतंय. पोलिसांनी देखील कराड शहरातील या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून पोलिसांचा देखील खूप मोठा फौजफाटा आता या ठिकाणी तैनात होताना आपल्याला दिसून येतोय. आणि सध्या आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे. माझ्या समोरील त्या बाजूस पाहिलं तर मतदारांची गर्दी आपल्याला दिसून येईल आणि आता फक्त शेवटचा काही काळ म्हणजे शेवटचा 1 ते 1.5 तासांचा अवधी या ठिकाणी राहिलेला आहे आणि कराड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दुपारी 4 वाजेपर्यंत जवळपास 55 ते 60% मतदान झाल्याची माहिती आपल्याला प्राप्त होते. S.K. Crime न्यूजसाठी वैभव कुलकर्णी, कराड.